पदर पाणी ग सई बाई ग बाई तुम्हा पदर पाणी ते पाणी ते पाणी ते पाणी ते
बाईच्या पहिल्या ग सई बाई ग बाई, तुम्ही कंदाच्या बैल्या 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 बैल्या.
बाईच्या तरी माझ्या
गाणं घालाया बैल्या ग सई बाई ग बाई, गाणं घालाया बैल्या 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 बैल्या.
कलाबाईचं फोडून काढाय पाहिजे.
इकडे बाई तुम्हाला येते का कुलती का कुलती गयती का कुलती.
बांगड्यावर
माझ्या येळ हळदीची जाती ग सई बाई ग बाई, येळ हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
पटापटा हे करा ना, ती पार चिटका
अगं तू घात घाल ना. मस्त का
मोठा.
अगं कविता, बस ना तिथं.
लई जड जाते बाई.
काय ग?
त्या म्हणते देते जाते.
म्हण.
येतंय का बघू दे ना, मला शिकायला पाहिजे.
हळदी
मामा सांगी ग सई बाई ग बाई, हळद तरी माझ्या दिष्ट लावून गेल्या नारी ग सई बाई ग बाई, दिष्ट लावून गेल्या नारी बाई नारी ग नारी बाई नारी.
बाई ग लाडाची बाई बाई गौऱ्या
उभी राई ग सई बाई ग बाई, बौल्या उभी राई बाई राई ग राई बाई राई. माझी वाट मामायाची बाई ग सई बाई ग बाई, वाट मामायाची पायी बाई पायी ग पायी बाई पायी.
कन्यादान केलं तांब्या
बाई ग सई बाई ग बाई, तांब्या बाई बाई आई ग आई बाई आई.
ए सोनय.
कन्यादान केलं तांब्या
ग सई बाई ग बाई,
ओ बंटी.
तांब्या ग सई बाई ग बाई, तांब्या तपेल्यान तपेल्यान गयान तपेल्यान.
बाईच्या
तरी माझ्या मामा धाकल्यान ग सई बाई ग बाई, मामा धाकल्यानी बाई धाकल्यानी.
मामाईच्या दाखल्यानी.
मोडी म्हणा ना त्या.
मधीच मधीच मग.
मध्ये काय करी म्हणा यायला मोडी.
कन्यादान करी ताळा तांब्या घालतानी ग सई बाई ग बाई, ताळा तांब्या घालतानी घालता.
म्हणायला लागलं मला.
म्हणायचं तसं तुम्हाला येतच म्हणायचं काही ते काय.
म्हणायला लागल्यावर लय येतं, पण पुढं नाही असं पुढं.
त्या दारी गाजत गाजत ग सई बाई ग बाई, पाय वाजत गाजत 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 गाजत. बाईला तरी माझ्या नवरी हळद लावीत ग सई बाई ग बाई, नवरी हळद लागती.
जात्यावरचं गाणं म्हणली तू, हळदीचं नाही म्हणली.
ती करतात
नव्हतं नाही मग मग काय होत?
हळद लागली.
नव्हते.
हिला येईना दुसरं म्हणा, पण ती काळी पडत.
ए, गाणं म्हणा तुम्ही, आम्ही
इथं ये, आड्याला ये, चल
म्हण ना एखादं, म्हण ना.
ये इकडे ये ना बोल.
मांडगावाच्या दारी आयवराची
केली ग केली सई बाई ग बाई, आईवराची त्याला केली. बरं पातायाळ मी तर वरच्यावर गेली ग गेली सई बाई ग बाई, मी तर वरच्यावर गेली. मांडवाच्या दारी कशी आता झाला ग झाला सई बाई ग बाई, चिखल कशी आता झाला. बाईचा तरी माझ्या नवरीचा बाप नाला ग नाला सई बाई ग बाई, नवरीचा बाप नाला
भाजीचा वास आलाय.
सई बाई ग बाई, माझा नाही ग नाही.
पटापटा कर, नाही लय पडली पाहिजे. थोडंच राहिले ते.
तरी माझ्या नवरीची आई ग आई सई बाई ग बाई, नरी नवरीची आई. मांडगावाच्या दारी सरी सांडली त्यालाची त्यालाची सई बाई ग बाई, सरी सांडली त्यालाची. बाईची तरी माझ्यालाची सई बाई ग बाई, तुला मांडली मालाची.
ए अगं म्हणा ना, तुम्ही काय मुके आहे काय? मला येतंय, तुमचं ऐकायचंय. आमचं कान बंद करशील ना एक म्हणायला लागलं.
गावाच्या दारी हांडाची जोत रंगाचा रंगाचा, हांडाची जोत रंगाचा.
ये ना, ये थोडी म्हणून इकडं. नाही ते पाण्याने गळायचं. नको नको.
मायरी कोण उभी ती पावनी पावनी सई बाई ग बाई, कोण उभी ती पावनी. देवयणी गयणी सई बाई ग बाई, उभी मांडगावाच्या दारी कोण उभाच पावना पावना सई बाई ग बाई, कोण उभाच पावना.
हलतंय. वर लाव बरं का तू. नाही तिकडे व्हिडिओ चाललाय.
बाईच्या तरी माझ्या नवरीचा मेवना मेवना सई बाई ग बाई, नवरीचा मेवना.
वड ना आता जोरात. हलत आहे का ते?
गण गणायाला कशाला गवळणी गयनी सई बाई ग बाई कशाला गवळणी, बाईच्या घरी माझ्या मावळणी गयनी. सई बाई ग बाई सखाच्या मावळणी.
बस आहे, ते आताच बसले. हा.
सई बाई ग बाई कशाला हवयच्या, बाईच्या घरी माझ्या सखाच्या मावळच्या गया.
तुझं तुझं वडीत होती चांगली.
सई बाई ग बाई पदरानी पालवीते,
बाई
माझ्या
दोन दोन हाताने
सई बाई ग बाई गाणं बोलिते.
आता गाणं शिकून घ्यावं लागते.
नाही तर लय अवघड व्हायचं.
मोबाईल मध्ये बघून म्हणावं लागेल.
झालं तर तुम्ही म्हणा गाणं, चला.
थोडस राहू द्या.
पाहिजे ना
ओ थोडं राहू द्या.
ठेवायची का?
त्यांना
आम्ही
आहे ना.
बस बसा. मी म्हणलं की एवढं
सावकाश वाढ पण.
ये ना.
ओ या. काय किसक्याचं ज्वारी आणि ते काय नाही होतंय अजून.
काय होय, सुंदर आहे बरं का.
हात लावा नुसतं.
इथं लाव ना फक्त.
मी आणलंय परत
हिसका दळीते ग गुडीच्या लग्नाचा.
सविता म्हणा, सविता म्हणावा.
तनुजा तनुजा.
गुड्डीच येतंय मोडी.
तनु मस्त मोडी वेल.
तनुच येत नाही काय मोडी?
सवर तुला सुपारीचा गडाव, हिसका डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा. हिसका दळीते ग दळीते गुडीच्या लग्नाचा. हिसका दळीते ग दळीते गुडीच्या लग्नाचा.
गुड्डीला गुड्डी आवडत नाही. ती कुठं काय ग ते राज सुपारी बा.
काय
जे नाव ठेवलंय ते नाव घ्या.
काय आता ती नाही येत मोडी.
अं, हे करा ना, अं, पुढं पाच घालते आणि मग ही घालते, मध्ये पाच, मग ही आणि मग मध्ये पाच.
काय नाव ठेवलंय तो सांग. काय का
ते पण देतील चांगले कॉम्बिनेशन. नाव सांगा तुमचं.
तनू. तनू म्हणू का मग?
तनू म्हणा, तनू.
चांगलं.
काय ग बायानो तुला पदरानी पालईचे डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा किसका दळीते ग तनुच्या लग्नाचा किसका दळीते ग तनुच्या लग्नाचा.
कोण नाही.
ती तरी माझ्या येळ हळदीची गदाती डावना कुटील सुगंध सुटील डावण्याचा किसका दळीते ग दळीते तनुच्या लग्नाचा किसका दळीते ग दळीते तनुच्या लग्नाचा.
या ना व्हिडिओ.
आयान बायान
लाईट गेली बाई, आता कशी ग म्हणून ग.
गेली गे. म्हणा म्हणा, काय नाही होत, येतोय आवाज.
लाईट गेल्यावर मूडच नाही मला.
आवाज पण मोठा आहे म्हणा.
अहो ते किती भारी गाणे आहे मांडवाच्या दारी, ते म्हणायला पाहिजे होय. कलाबाई तुम्हाला ते गाणं येतंय ना, मांडवाच्या दारी?
गाणं गाणं येतं का?
वाट्या दारी जावा
मांडवाच्या दारी.
येत असं मग
जावांचा
हा,
म्हणता येत नाही.
रुसावयावा
पण जरा चांगलं म्हणा ना, असं काय म्हणता?
दवना कुटीला दवना कुटीला सुगंध सुटीला डवण्याचा किसका दळीते ग तनुच्या लग्नाचा किसका दळीते ग तनुच्या.
हा बरं हो, जा बांगड्या भरा, जा बांगड्या भरा. नंबर लावले केकीला. चला, त्यांना परत जायचे आवाज.
सुंदरा जा, जा ना. हा जा, काय होतंय, जा पळ.
मांडवाच्या दारी जावर रुसली मानायाची डावना कुटी डावना कुटीला सुगंध सुटीला डवण्याचा
प्रत्येकाची चाल वेगवेगळी आहे.
सईबाई ग सईबाई आता तुम्ही किसका दळीताय?
दळी तनुच्या लग्नाचा.
किसक्याचं गाणं किसका दळीताय म्हणून किसक्याचं चाललंय.
पण किसक्याचं गाणं आहे.
बरोबर लाईट गेली का? मग तसं कसं म्हणतोय?
मानाची बोलते बाईला उचे पितळी पानाची पानाची सई बाई ग
ते लावायचं मगाशीच असं म्हणायचं ना.
मग तेच मी त्यांना मगापासून म्हणते बोला बोला बोला.
बाई उचे पितळी पानाची. आय ग वराल आय वरावर नत गणत सई बाई ग बाई
वरावर नत. बोलत बंधू माझा बघ सोयऱ्याची रीत गरीत, सई बाई ग बाई बघ सोयऱ्याची रीत. आय गवर आलं आय वरावर मनी ग मनी, सई बाई ग बाई I वरावर मनी. आता ग वाड माझे आय पुढच्या वरात धनी ग धनी, सई बाई ग बाई बुडत्या आय वरात धनी. रंगाचा सई बाई ग बाई हंडाची जात रंगाचा. बाईला तरी माझ्या स्वरा मिळाला डोंगाचा डोंगाचा, सई बाई ग बाई स्वरा मिळाला डोंगाचा. मांड गव्हाच्या दारी तरी सांडली त्यालाची त्यालाची, सई बाई ग बाई तरी सांडली त्यालाची. बाईला तरी माझ्या सांडली मालाची मालाची, सई बाई ग बाई धुळ मांडली मालाची. मांड गव्हाच्या दारी चिखल कशी याचा झाला ग झाला, सई बाई ग बाई चिखल कशी याचा झाला. बाईच्या तरी माझ्या नवऱ्यावरीचा नाला ग नाला, सई बाई ग बाई बापनवरीचा नाला. मांड गव्हाच्या दारी
चिकलाई चिकलाई
गई, सई बाई ग बाई चिकनाई चिकनाई. बाईची तरी माझ्या नवरीची आई, माझ्या नारी नवरीची आई ग आई, सई बाई ग बाई नारी नवरीची आई. नवघरीचा बाप मांड घालीत मोडीत मोडीत, सई बाई ग बाई मांड घालीत मोडीत. नवघराचा बाप गाडी बैल जोडीत जोडीत, सई बाई ग बाई गाडी बैल जोडीत. बाप मांड घालून झोपला झोपला, सई बाई ग बाई मांड घालून झोपला.
इथं आमचं काय
तुम्ही एवढं उशीर का आले?
उशिरा काय चालू झाले हो, चालली
नवघराचा बाप गाडी
तुमचं काय चाललंय?
लाईटीची वाट बघा त्यात.
बाई ग बाई
मामी गाणं म्हणणार आहे.
गाणे गायचं तर
नाही व्हायचे, तुझ्या हिरवे आहेत ना. हा, माझ्या वेगळे आहेत, तुझ्या हिरवे आहेत, माझ्या हिरवे आहेत.
कन्यादान करी थाळा तांब्या
पेलली ग सई बाई ग बाई,
थाळा तांब्या ताप्याल्यानी ताप्याल्यानी गयानी ताप्याल्यानी.
अय मीना, त्यांना जयबाई त्यांना पाठव भरायला.
बाई बाईच्या ग माझ्या मामा धाकल्या. इथं ठेव ना मोबाईल.
अहो नाही, त्याला पकडायला लागेल, तसं नाही ना जमणार.
अरे मापाच्या घे ना.
नाही होय, आहेत नाही, दुसरे कलर नाही आहेत.
उसमें गुलाबी एक था, आया था देखो तिथं, इधर इधर.
बांगड्या भरायला आले ना, फोटो नाही काढ, फोटो सोडून दिले.
तितली तितली करके ना तोड़े थे.
बरं चल, हम्म.
विचारलं तर सांगा.
धर फोटो.
आता व्हिडिओ का फोटो?
नाही व्हिडिओ. ए तू भरल्या घेतल्या. तर कविता आणि मी सविताच्या लग्नाच्या आता बांगड्या भरतोय, आहे की नाही?
बांगड्या भरायला आलोय.
कल्पनाताई नाही आल्या सकाळी का?
नाही, ती उद्या येणार आहे अगं. हो.